बांधव टाव पडून रडत होता, रस्त्यावरती उतरून आंदोलन करत होता, त्यावेळेस लोकप्रतिनिधींनी आपल्याला प्रतिसाद कसा दिला? सोनक्याचं तलाव तर कोरडच ठेवलं आणि इकडे पाणी तर मिळालंच नाही का? तुमच्या गावाने तर भरभरून 3 पंचवार्षिकला मतदान केलेलं आहे. ज्या गावाने तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला निवडून आणलं, निसटता का होईना गुलाल पडला की 5 वर्ष तुम्हाला कारभार पाहायची संधी दिली, त्या गोरगरीब कष्टकरी बळीराजाची पिकं जळून गेली, तरी सुद्धा ह्यांना पाझर फुटला नाही. आणि अशा लोकांना मग मतदान का करा? हे या 15 गावातलं क्रांती करणारे हे गाव आहे उपरी. ज्या ज्या वेळेस या भागात आंदोलनं झाली त्या त्या वेळेस त्याची दखल सरकारने घेतलेली आहे, इथल्या लोकप्रतिनिधींनी घेतलेले आहे. तुमच्या गावातून सुरुवात होते आणि मग इतर गावात त्याची धग पोचते. आपल्या आत्मीयतेचा प्रश्न आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज दादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आंदोलनाला उपोषणाला बसले होते, लोकप्रतिनिधी गेलते काय? नुसतं विचारपूस करायला तर जायला पाहिजे होतं. ब्रश शब्द काढला नाही या लोकांनी तोंडातून. बाबासाहेब देशमुखनं काय केलं हे तुम्हा सर्वांना माहित आहे, मला सांगायची गरज वाटत नाही. उद्या येतील, माझ्या नावाने अपप्रचार करतील, बाबासाहेब देशमुखला बदनाम केलं जाईल पुढच्या 5 दिवसामध्ये. निश्चितपणे अशा गोष्टीला थारा देऊ नका. आमच्या तालुक्यामध्ये मागच्या 8-10 दिवसापासून एक वेगळा विचार डोकं वर काढतोय. तरुण सहकार्यांनी ज्यावेळेस व्हॉट्सअपच्या स्टेटसला आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ ठेवला जातो, त्या मुलांना बोलवायचं, दम द्यायचा, ते फोटो आणि व्हिडिओ डिलीट करायला लावायचे. ही गोष्ट मागच्या 3 पंचवार्षिक मध्ये कदापि नव्हती. होती काय? कोणाचा प्रचार करताना दमदाटी, दडपशाही, गुंडगिरी होती काय? हा, मागच्या 60 वर्षात आबासाहेबांनी निवडणुका लढवत असताना त्यांच्या समोर विरोधी विचाराचे अनेक उमेदवार होते. आणि मग ह्याच पंचवार्षिकला का होते? कारण पहिल्यांदा कोणतरी उभा राहत आहे आणि त्यांना ती माहीत नाही की निवडणूक ही शांततेत प्रेमाने लढवायची असते, दमदाटी करून मतं मिळत नसते. ती लोक शांत बसून ऐकते, ती समजून घेते, ती ज्यावेळेस दणका द्यायचा आहे त्यावेळेस निश्चित दणका देतात. अजून मतदान व्हायचं आहे तोपर्यंत यांची दमदाटी आहे, मतदान झाल्यावर काय होईल विचार करा. ते विकास पुस्तक आले तुमच्या गावात आले असतील, छापले, एवढा मोठा आलाय. आला लुगडं नव्हतं म्हणून सांगितलं आणि छापायला 3-4 कोटी खर्च केलाय. आलाय कुठनं एवढा पैसा? हा, 5,000 कोटीचा विकास केलाय, झालाय का आपल्या गावात? हा, आले ती कामं मी बघितली, मी फिरतोय सारखं तुमच्या 3 वर्षापासून तुमच्या गावात. एक काम दाखवा ज्या कामासाठी यांनी टक्केवारी घेतली नाही, आपण राजकारण सोडून देऊ. एक काम दाखवा.
मागच्या 10 वर्षात सुद्धा आबासाहेबांनी या गावात कामं केलेले आहेत. एक काम दाखवा ज्या माणसाकडून आबासाहेबांनी चहा पिला किंवा 1 रुपयाची मागणी केली. काय जमीन आसमानचा फरक आहे बघा. आज आमच्या तालुक्यात दिवसा डवळ्या खून पडायला लागलेले आहेत, जे 60 वर्षात कदापि घडलं नव्हतं. माता भगिनींना चौकात चौकात छेडलं जाते. ज्यावेळेस आबासाहेबांनी 60 वर्ष विधिमंडळाचं प्रतिनिधित्व केलं, रात्री अपरात्री माता भगिनी प्रवास करून बस स्टँडला किंवा रेल्वे स्टेशनला उतरायच्या बिनधडक, रात्री अपरात्री स्वतःच्या घरी चालत जायच्या. आज दिवसाढवळ्या त्यांना छेडलं जात आहे. आज कुणाच्या तर घरातल्या माता भगिनींना छेडलं जात आहे, उद्या आपल्या माता भगिनींना छेडल्यावर काय करायचं?